कधीतरी राग येणं हे स्वाभाविक आहे. परंतु जर छोट्या-छोट्या गोष्टींवर तुम्हाला राग येत असेल, तुमची चिडचिड होत असेल किंवा तुम्ही राग आल्यानंतर अग्रेसिव्ह होत असाल, व्हायलंट होत असाल, तर निश्चितपणे अशी व्यक्ती त्या त्याच्या स्वतःच्या रागामुळे त्यांचं स्वतःचं नुकसान करून घेत असते. कारण रागीट व्यक्ती ही नेहमी त्याचे रिलेशन्स खराब करत असते. त्याचं पर्सनल लाईफ आणि प्रोफेशनल लाईफ हे त्याच्या रागामुळे निश्चितपणे डिस्टर्ब होत असतं. तर असाच राग तुम्हालाही येतो का पटकन? येत असेल तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी डॉक्टर अमृता देशमुख माझ्या Swasthya या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करीत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत राग कुठच्या व्यक्तींना येतो, तो कशा पद्धतीचा असतो आणि राग नियंत्रण करणं हे शक्य आहे, खूप सहज शक्य आहे, केवळ आणि केवळ होमिओपॅथिक औषधांच्या मदतीने. त्यामुळे रागावरती उत्तम अशी होमिओपॅथिक औषधं आपण पाहणार आहोत. तर राग कुठल्या व्यक्तींना येतो? राग अशा व्यक्तींना येतो की ज्या व्यक्ती अतिशय अतिकर्मी असतात. सतत काम करणे, कामाच्याच मागे राहणे, सतत डोक्यात कामाचे विचार असणे, फ्युचर प्लॅनिंग जास्त प्रमाणात करणे, अशा व्यक्तींच्या लिव्हरची उष्णता वाढते आणि लिव्हर गरम झाल्यामुळे या व्यक्तींना खूप छोट्या छोट्या गोष्टींवर पटकन राग येतो. अशा व्यक्ती कशा असतात? तर त्या खूप लवकर रागाला जातात, इतरांवर प्रभुत्व गाजवण्याची त्यांना सवय असते, त्यांचं जे संपूर्ण लाईफ आहे ते जास्ती काम केल्यामुळे त्यांच्यामध्ये एक प्रकारचा अहंकार आलेला असतो, इगोसेंट्रिक लाईफ त्यांचं असतं. त्यामुळे अशा व्यक्तींना रागावरती नियंत्रण करण्यासाठी होमिओपॅथी ही निश्चितपणे फायदेशीर ठरणार आहे. आज आपण बघणार आहोत होमिओपॅथीमधली उत्तम औषधं जी रागावर अतिशय प्रभावी आहेत. राग नियंत्रण करण्यासाठी त्यांचा खूप चांगल्या प्रमाणात फायदा पेशंटनी घेतलेला आहे. पहिलं जे होमिओपॅथिक औषध आहे ते म्हणजे नक्स वॉमिका टू हंड्रेड. तर नक्स वॉमिका हे औषध कुठल्या व्यक्तींना होमिओपॅथीमध्ये दिलं जातं? तर अशा व्यक्ती की ज्या खूप हायली अम्बिशियस आहेत, त्यांच्या अम्बिशन्स खूप मोठ्या असतात, ते खूप हाय पोस्टवरती काम करत असतात, त्यांना सतत काम, काम आणि कामच करण्याची सवय असते. काम नसेल तर त्यांना अजिबात करमत नाही, कामाशिवाय तशा व्यक्ती राहू शकत नाहीत आणि हायली अम्बिशियस असल्यामुळे अ, त्या व्यक्तींमध्ये परफेक्शन खूप प्रमाणात पाहायला मिळतं. सगळ्या गोष्टी ॲक्युरेट करणं, प्रॉपर करणं, पंक्च्युअलिटी त्यांच्यामध्ये असते, वेळेला खूप अ, प्रमाणात महत्त्व असतं, प्रचंड प्रमाणात स्वच्छता अशा व्यक्तींकडे असते आणि कामाची सतत सवय असल्यामुळे अशा व्यक्तींना काम करण्यासाठी कुठच्या ना कुठच्या स्टिम्युलंटची गरज असते. त्यामुळे नक्स वॉमिकामध्ये बऱ्याच वेळा व्यसनं पाहायला मिळतात, जसं की अतिप्रमाणात चहा आहे, कॉफी आहे, तंबाखू, मद्यपान, धूम्रपान अशा अ, गोष्टींचा अ, अशा गोष्टींची मदत घेऊन ते व्यक्ती स्टिम्युलंट वापरून सतत काम करण्याचा प्रयत्न करत असतात. मग या व्यक्तींमध्ये तीन महत्त्वाच्या कॅरेक्टरिस्टिक पाहायला मिळतात, इरिटॅबिलिटी, इम्पेशन्स आणि इंडायजेशन. म्हणजे प्रचंड प्रमाणात या व्यक्तींना छोट्या छोट्या गोष्टींवर राग येतो, पटकन ते रिॲक्ट होतात.
इरिटेबिलिटी हे झालं इरिट इरिटेबिलिटी. त्याच्यानंतर जे आहे ते इनडायजेशन. अशा व्यक्तींना अतिप्रमाणात राग आल्यामुळे त्याचा परिणाम डिरेक्टली त्यांच्या पोटावर, लिव्हरवर होतो, मगाशी मी सांगितल्याप्रमाणे, आणि त्यांना पचनाच्या सगळ्या तक्रारी जाणवायला लागतात. आणि दुसरं म्हणजे इम्पेशन्स. हे अशा व्यक्ती अधीर असतात, त्यांना दम धीर असा कुठलाही नसतो. खूप घाई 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 त्यांच्यामध्ये असते, कधी एकदा कुठलं काम पूर्ण करेल असं त्यांना झालेलं असतं. त्याचबरोबर अशा व्यक्ती जर रागाला गेल्या तर त्यांच्यामध्ये अतिप्रमाणात अब्युझिव्हनेस, अपशब्दांचा वापर करणे किंवा शिव्या देणे अशाही प्रवृत्ती पाहायला मिळतात. नक्सवोमिका पेशंटमध्ये दुसरं महत्वाचं म्हणजे फॉल्ट फाइंडिंग नेचर असतं. त्यांना इतरांमधले दोष खूप लवकर शोधण्याची सवय असते. तर अशा जर कॅरेक्टरिस्टिक काही व्यक्तींमध्ये पाहायला मिळाल्या आणि अशा व्यक्ती जर खूप प्रमाणात रागीट असतील तर त्यांना नक्सवोमिका टू हंड्रेड हे मेडिसिन दिवसातून दोन वेळा आठ दिवसांसाठी आपल्याला द्यायचं आहे. दुसरं जे होमिओपॅथिक औषध आहे ते म्हणजे ऑरम मेटॅलिकम. ऑरम मेटॅलिकम या व्यक्ती सुद्धा अतिशय रागीट असतात, परंतु त्यांचा राग हा एक्सप्रेस होत नाही, तो एक्सप्रेस केला जात नाही, तो आतमध्ये ठेवला जातो. म्हणजे थोडक्यात तुम्हाला सांगायचं झालं तर चेहऱ्यावर एक आणि मनात एक असं त्यांच्या चाललेलं असतं. चेहऱ्यावर सतत त्यांच्या स्माईल तुम्हाला पाहायला मिळेल, परंतु आतमध्ये खूप खोलवर कुठेतरी त्यांच्यामध्ये राग दबलेला असतो. त्यांच्या इमोशन्स ते कधी एक्सप्रेस करत नाहीत. आणि नक्सवोमिका पेशंट पाहिलं पहिलं जे मी तुम्हाला औषध सांगितलं त्या नक्सवोमिका पेशंटमध्ये पेशंट जसा आहे तसा तुम्हाला दिसतो, म्हणजे जशी ती व्यक्ती आहे तशी त्याच्या चेहऱ्यावरून ती एक्सप्रेस होते, त्यांचा राग एक्सप्रेस केला जातो इतरांवर. त्या पद्धतीने ऑरम मेटॅलिकम हे औषध आहे, त्यांचा राग हा इतरांवर एक्सप्रेस केला जात नाही, तो मनात दाबला जातो आणि त्यांच्या रागाचा त्रास हा इतरांना न होता स्वतःवर त्या व्यक्ती तो राग व्यक्त करत असतात, स्वतःला त्रास करून घेतात, स्वतःमध्ये एक प्रकारची गिल्ट किंवा स्वतःला एक प्रकारचा दोषीभाव त्यांच्यामध्ये निर्माण झालेला असतो. स्वतःला त्रास करून घेणे, स्वतःला हार्म पोहोचवणे, सेल्फ हार्म करण्याची त्यांना सवय असते. म्हणजेच काय की एखादी नस कट करणे, आत्महत्या करणे, खूप प्रमाणात राग आल्यामुळे आणि तो राग दबला गेल्यामुळे त्यांच्यामध्ये डिप्रेशन येतं आणि त्या डिप्रेशन पोटी त्यांच्यामध्ये सुसायडल थॉट्स येतात आणि अशा व्यक्ती मग आत्महत्येकडे वळतात. तर एवढ्या प्रमाणात ऑरम मेटॅलिकमचा राग असतो आणि ते तो राग ते कधीच दाखवत नाहीत, व्यक्त करत नाहीत, आतल्या आत ते कुढत राहतात, स्वतःला त्रास करून घेतात आणि चेहऱ्यावर एक आणि आतमध्ये एक असं त्यांचं एक्सप्रेशन असतं. या उलट मी जसं म्हटलं नक्सवोमिकाचा अँगर हा एक्सप्रेसिव्ह अँगर असतो. ते जे मनामध्ये आहे ते सगळे व्यक्त करून टाकतात, बोलून टाकतात आणि ते इतरांना त्रास देतात, स्वतःला फारसा त्याचा त्रास करून घेत नाहीत. तिसरं महत्वाचं जे औषध आहे ते म्हणजे चामोमिला. चामोमिला हे होमिओपॅथिक औषध लहान मुलं जे खूप रागीट असतात, अग्रेसिव्ह असतात, व्हायलंट असतात, डिस्ट्रक्टिव्ह असतात. म्हणजे काय की अशी लहान मुलं की जे जी नेहमी एकदम राग रा, रागाने पाहत असतात, त्यांचा जो अँगर असतो, जो राग असतो तो त्यांच्या चेहऱ्यातून, त्यांच्या डोळ्यामधून एक्सप्रेस होत असतो. म्हणजे असा मुलगा किंवा अशी मुलगी जी अतिशय रागीट आहे, वयाने लहान आहे, इतरांसोबत त्या व्यक्तीचं शेअरिंग नसतं, कुणाशीही अशा लहान मुलांचं पटत नसतं, त्यांच्यामध्ये शेअरिंगची टेंडन्सी नसते, सतत भांडणं करणे, वाद करणे, इतरांना त्रास देणे, खोडकरपणा करणे करणे इतरांच्या खोड्या काढणे आणि त्यामुळे अशा मुलांच्या तक्रारी ह्या नेहमी शाळेमधून, शिक्षकांकडून पालकांपर्यंत येत असतात. अशी रागीट आणि व्हायलंट, डिस्ट्रक्टिव्ह अशी ही मुलं असतात. त्यांना आपण चामोमिला हे औषध देऊ शकतो. अशा मुलांमधलं डेंटिशन हे लेट झालेलं असतं, त्यांच्यामध्ये उशिरा दात येण्याची सवय असते. दात येत असताना त्यांना बऱ्याच तक्रारी, उलटी, जुलाब अशांना सामोरं जावं लागलेलं असतं. त्याचबरोबर अतिरागामुळे त्यांच्यामध्ये पोटाच्या तक्रारी पाहायला मिळतात, जसं की जुलाब आहे, उलटी आहे. तर अशा लहान मुलांना आपण चामोमिला टू हंड्रेड हे मेडिसिन देऊ शकतो दिवसातून दोन वेळा पाच दिवसांसाठी. आणि ऑरम मेटॅलिकम जे मेडिसिन आहे ते सुद्धा टू हंड्रेड पोटेन्सीमध्ये आपल्याला द्यायचं आहे, दिवसातून दोन वेळा पाच ते सहा दिवसांसाठी. तर टू हंड्रेड हे पोटेन्सी आपण का देतो, कारण हे सायकोलॉजिकल प्रॉब्लेम्स आहेत. ज्यावेळेला सायकोलॉजिकल किंवा मेंटल प्रॉब्लेम्स असतात, अँगर हा सायकोलॉजिकल किंवा मेंटल प्रॉब्लेम आहे, त्यामुळे हायर पोटेन्सीचा आपण वापर करतो, म्हणून आपण टू हंड्रेड पोटेन्सी या ठिकाणी वापरणार आहोत. त्याच्यानंतरचं जे महत्वाचं औषध आहे ते म्हणजे सिपिया. तर सेपिया हे होमिओपॅथीमधलं औषध जास्ती करून महिलांना आणि लहान मुलांना दिलं जातं. अशा महिला की ज्या आयुष्यभर ज्यांनी भरपूर कष्ट उचललेले आहेत, भरपूर जबाबदाऱ्या सांभाळलेल्या आहेत, घर काम बघता बघता त्यांनी स्वतःला कधीही वेळ दिलेला नसतो, स्वतःसाठी त्या वेळ देऊ शकत नाहीत. आणि मग असा पॉइंट येतो की जबाबदाऱ्या सांभाळत सांभाळत त्या एकदम फ्रस्ट्रेट होऊन जातात, कंटाळून जातात आणि मग सगळ्या गोष्टींना वैतागून जातात. अशा वेळेस त्यांच्यामध्ये जो राग असतो, जी फ्रस्ट्रेशनची भावना असते, अशा स्त्रीला आपण सेपिया हे मेडिसिन देतो. मिनोपॉझल स्त्रिया ज्यांच्यामध्ये खूप इरिटेबिलिटी असते, अँगर असतं, अशा कंडिशनमध्ये सुद्धा आपण सेपिया टू हंड्रेड हे मेडिसिन देऊ शकतो. त्याचबरोबर या स्त्रिया ह्या खूप कमी प्रमाणात त्यांना बोलायला, म्हणजे बोलणं टाळतात किंवा बोलायला फारसं त्यांना आवडत नाही, एकटं राहायला आवडतं, खूप त्यांना छोट्या छोट्या गोष्टीवर रडायला येतं आणि त्या एकट्या जास्ती रडतात. रडल्यानंतर जर त्यांना कुणी सांत्वन करण्याचा प्रयत्न केला तर त्या आणखीन चिडतात. अशी काही लक्षणं आपल्याला सेपिया या औषधामध्ये पाहायला मिळतात. त्याचबरोबर कुटुंबाबद्दल, कुटुंबामधल्या ज्या व्यक्ती असतात त्यांच्याबद्दल एक प्रकारची डिटॅचमेंट किंवा इंडिफरन्स, त्यांच्याविषयीचं प्रेम कमी होणं हे सुद्धा लक्षण सेपिया या औषधामध्ये दिसून येतं. त्यामुळे सेपिया टू हंड्रेड हे मेडिसिन दिवसातून तीन वेळा सात दिवसांसाठी आपल्याला द्यायचं असतं अशा व्यक्तीं, अशा स्त्रियांना. त्याच्यानंतरचं जे औषध आहे ते म्हणजे स्टॅफिसॅग्रिया. तर स्टॅफिसॅग्रियाचा जो राग असतो तो राग कसा असतो? एखाद्या बॉसच्या अंडर ज्या वेळेला एखाद्या व्यक्तीला काम करावं लागतं, त्याला भरपूर ऑथॉरिटीजना सामोरं जावं लागतं आणि त्यांच्या जबाबदाऱ्या किंवा त्यांचं प्रोफेशनल लाईफ मेंटेन करता करता त्यांच्यामध्ये जो अन्याय होतो, त्यांचा जो अपमान होतो, अशा ज्या गोष्टी घडतात, त्यामुळे त्यांच्यामध्ये जो सतत साठलेला राग आहे तो त्यांना त्यांच्या ऑथॉरिटीज समोर, हायर पोझिशन असणाऱ्या, त्यांच्यापेक्षा हायर लेवलवरती असणाऱ्या व्यक्तींसमोर ते तो राग त्यांचा व्यक्त केला जात नाही. आणि मग असा राग काय होतो, बराच काळ मनामध्ये दबला जातो, दबला जातो, बराच काळ दबल्यानंतर तो राग सडनली व्हायलंटली तो बाहेर येतो, एक्सप्रेस होतो एका पोझिशन नंतर. तसंच एखाद्या महिलेला जर घरामध्ये प्रचंड प्रमाणात त्रास असेल, तिच्या भावना दबल्या गेल्या असतील, म्हणजे जर सप्रेस्ड इमोशन्स असतील, त्याच्यामध्ये राग हा प्राबल्याने ज्यावेळेला दिसून येतो, तो दबला जातो, त्यावेळेला एका सिच्युएशन पर्यंत ती स्टॅफिसॅग्रियाची जी पेशंट आहे, व्यक्ती आहे, ती राग एका ठराविक पॉइंट पर्यंत सहन करते, मनामध्ये साठवून ठेवते, दबून ठेवते, परंतु एक सॅच्युरेशन पॉइंट येतो, त्या सॅच्युरेशन पॉइंट नंतर तो अँगर, तो राग हा सडनली त्या पेशंटकडून बाहेर एक्सप्रेस केला जातो आणि तो खूप व्हायलंट आणि अग्रेसिव्ह स्वरूपात असतो. ज्यावेळेला राग येतो तेव्हा अशा व्यक्तींना प्रचंड प्रमाणात ट्रेम्बलिंग, कंपन येतात हातापायांना आणि खूप व्हायलंटली तो राग एक्सप्रेस केला जातो. अशा कंडिशनमध्ये आपण अपमान असेल, अपमानानंतर आलेला राग असेल, अन्याय झाल्यानंतर आलेला राग असेल, खोटं बोलल्यावर त्या व्यक्तीला झालेला जो त्रास असतो त्या त्याने दबलेला राग असेल, अशा कंडिशनमध्ये आपण स्टॅफिसॅग्रिया टू हंड्रेड हे मेडिसिन दिवसातून एकदा सात दिवसांसाठी देऊ शकतो. त्याच्यानंतरचं जे औषध आहे ते म्हणजे ऑरम ट्रायफेलम. ऑरम ट्रायफेलम हे सुद्धा होमिओपॅथीमधलं अँगरसाठी बेस्ट मेडिसिन आहे. अशी व्यक्ती की जी खूप छोट्या छोट्या गोष्टींवर पटकन रागाला जाते, जिला प्रचंड डॉमिनन्स करण्याची, डॉमिनेटिव्ह पर्सनॅलिटी, डॉमिनेटिंग पर्सनॅलिटी त्या व्यक्तीची असते, इतरांवर प्रभुत्व गाजवणे, मीच बॉस आहे किंवा माझ्याकडेच सगळी सत्ता हवी, मीच या घराचा कर्ता आणि करविता आहे, माझ्याशिवाय काहीही होऊ शकत नाही, असा जो एक प्रकारचा अहंकार, इगो सेंट्रिक लाईफ ज्या व्यक्तीचं असतं आणि मग अशी व्यक्ती प्रचंड प्रमाणात व्हायलंट, अग्रेसिव्ह होते. स्त्रियांना, घरामधील स्त्रियांना मारहाण करणे, लहान मुलांना मारहाण करणे, तो राग त्याच्यातून व्यक्त करणे, गोष्टींची तोडफोड करणे, हा जो व्हायलन्स दिसून येतो तो ऑरम ट्रायफेलम पेशंटमध्ये दिसून येतो. त्यामुळे ऑरम ट्रायफेलम हे औषध टू हंड्रेड पोटेन्सीमध्ये दिवसातून तीन वेळा सात दिवसासाठी आपल्याला अशा व्यक्तींना द्यायचं आहे. तर ही काही महत्वाची होमिओपॅथिक औषधं होती जी रागावर नियंत्रण करण्यासाठी अतिशय प्रभावी अशी औषधं आहेत. पेशंटचा राग निश्चितपणे या औषधांनी कमी होतो. ही लक्षणं या सांगितलेल्या औषधांपैकी जर लक्षणं तुमच्याशी मॅच होत असतील तर तुम्ही ते औषध सांगितल्याप्रमाणे घेऊ शकता.
तरी सुद्धा जर तुम्हाला रागाच्या संदर्भात काही तक्रारी असतील, तुम्हाला खूप जास्ती प्रमाणात राग येत असेल, तुम्ही व्हायलंट होत असाल, अग्रेसिव्ह होत असाल, तर निश्चितपणे जवळच्या होमिओपॅथिक डॉक्टरांचा सल्ला घ्या, त्यांच्याकडून औषध घ्या. तुम्हाला जर माझी फ्री अपॉइंटमेंट बुक करायची असेल तर माझा व्हॉट्सअप नंबर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर आजच्या व्हिडिओला निश्चितपणे लाईक करा, इतर गरजूंसोबत शेअर करा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा निश्चितपणे की व्हिडिओ कसा वाटला किंवा तुम्हाला पुढचे व्हिडिओ यापुढे पाहायला आवडतील. जर काही प्रश्न असतील तर विचारा, त्याची उत्तर देण्याचा प्रामाणिक प्रयत्न मी करेन. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.